श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण घरात कोणत्या पाच गोष्टी होऊ लागल्या तर आपले वाईट दिवस सुरू होऊ शकतात हे आज आपण पाहणार आहोत. वास्तुशास्त्र आणि चाणक्य नीती याबद्दल काय सांगते हे आज आपण माहिती करून घेणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग, आचार्य चाणक्य हे उत्तम अर्थतज्ञ तसेच उत्तम राजकारणी होते. चाणक्याने एक नीतिशास्त्र देखील तयार केले, ज्यामध्ये त्यांनी एखाद्या व्यक्तीला यशस्वी होण्यासाठी आणि ध्येय साध्य करण्याचे मार्ग स्पष्ट केले. याशिवाय चाणक्याने अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या प्रत्येकाने आपल्या आयुष्यात उतरवल्या तर सर्व समस्या सहज दूर होतील. चाणक्याने त्या पाच गोष्टी देखील सांगितल्या आहेत ज्या घरात वाईट काळ येण्याआधीच सूचित करतात. चाणक्य सांगतात की जर एखाद्या व्यक्तीने या पाच गोष्टींकडे वेळीच लक्ष दिले तर वाईट वेळ येण्याआधीच तो सावध होईल आणि त्यावर वेळीच उपाय शोधेल. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी. तुळशीचे रोप. चाणक्याने आपल्या नीतिशास्त्रात सांगितले आहे की जर घरामध्ये किंवा अंगणात लावलेले तुळशीचे रोप सुकायला लागते तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यात काहीतरी वाईट घडणार आहे, संकटाची ती चाहूल आहे. तुळशीची पाने सुकल्याने घरात आर्थिक संकट येते असे वास्तुशास्त्रात देखील नमूद केले आहे. अशा परिस्थितीत जेव्हा जेव्हा तुमच्या घरात तुळस सुकायला लागते तेव्हा तुम्ही तिची काळजी घ्या, जेणेकरून घरात आपले कोणतेही संकट ओढवणार नाही. काच. ज्या लोकांच्या घरात अनेकदा काचेच्या वस्तू तुटलेल्या असतात तेव्हा ते मोठे संकट घेऊन येते असे समजावे. वारंवार पडून काचेची भांडी व सामान फोडणे अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात असे बोलतात की काही वेळा तुटलेली भांडीही आपण घरात ठेवतो, पण ते ठेवणे देखील अशुभ मानले जाते. म्हणून त्यांना ताबडतोब घराबाहेर काढा, जेणेकरून हा एक आपला वाईट काळ येण्याचा संकेत आहे हे समजून जावे. भिंती. जर घरा जर तुमच्या घराच्या भिंतीवर नेहमी ओलसरपणा असेल, वारंवार दुरुस्ती करूनही भिंतीचा ओलावा संपत नसेल तर त्यावर योग्य उपाय करणे आवश्यक आहे. बऱ्याच वेळा पावसाळ्यात अनेकांच्या घरांच्या भिंती ओल्या होतात, परंतु त्याचा त्या घरात राहणाऱ्या व्यक्तींवर आणि आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे लवकरात लवकर आपण त्याची दुरुस्ती करून घेणे गरजेचे आहे. अशा परिस्थितीत घरामध्ये ओलसरपणा किंवा जाळी येऊ देऊ नये यासाठी काळजी घेतली पाहिजे आणि तो येणार नाही यासाठी आपण वेळीच प्रतिबंध केले पाहिजेत. भांडण आणि तणाव. चाणक्य सांगतात की ज्या घरामध्ये रात्रंदिवस सतत भांडणे होतात, नवरा बायको, आईवड आई वडील, त्यांची मुले यांच्यात सतत भांडण कलह निर्माण होत असतो, त्यावेळेस माता लक्ष्मी आणि कुबेर कधीही त्या घरात राहत नाहीत आणि त्यांच्या जाण्याने घरात पैशांची टंचाई निर्माण होते. सतत पैशांची अडचण आपल्याला वेळोवेळी निर्माण होते आणि आपले घर विनाशाकडे वाटचाल करू लागते. त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीने आपल्यामध्ये भांडण तणाव होणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. पूजापाठ. हिंदू धर्मात देवाची पूजा करण्याची पद्धत आहे आणि ही पद्धत दोन वेळा सांगितली आहे. एक तर सकाळी सूर्योदयापूर्वी आपण देवांची पूजा करावी आणि सूर्यास्तानंतर देखील आपण देवांची पूजा करणे गरजेचे आहे असे म्हटले आहे. असे म्हणतात की ज्या घरामध्ये देवाची पूजा केली जात नाही किंवा लोक त्यांची पूजा करण्यापासून दूर पळतात किंवा कंटाळा करतात, आळस करतात, अशा घरावर नेहमीच संकटे येतात. घरामध्ये सतत भांडण कलह होण्याची दाट शक्यता असते. तसेच पैशांची चणचण सतत भासत राहते. पैसा आपल्याला पुरत नाही. सतत कोणत्या ना कोणत्या वाटेने पैसा जाऊ लागतो. बरेच आपले खर्च निघतात. अशा स्थितीत तुम्ही देवांची आराधना केल्याशिवाय तुमच्याकडे पर्याय उरत नाही. त्यामुळे आपल्याला दोन्ही टाईम नाही जमले तरी एक टाईम तरी हिंदू धर्मात देवाची पूजा ज्या पद्धतीने सांगितली आहे त्या पद्धतीने करणे गरजेचे आहे, जेणेकरून त्यामुळे घरात भांडण तंटा, पैशांची अडचण अशा अडचणींना आपल्याला तोंड द्यावे लागणार नाही. नाहीतर हा देखील एक आपला वाईट काळ येण्याचा संकेत आहे हे समजून जावे. चला तर मग आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? या पाच गोष्टीमुळे आपल्यावर संकट ये येणार आहे ही माहिती आज आपण पाहिली. तुम्हाला ही माहिती चांगली वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.